रुपये, साडेआठशे रुपये, पावणे नऊशे रुपये, नऊ पाच सव्वा नऊ, साडे नऊ, पंच्याहत्तर, ऐंशी, एक हजार रुपये, एक हजार पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, अकराशे रुपये, अकराशे रुपये पीबी करा. दोनशे रुपये, तीनशे रुपये, सव्वा तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये, पावणे चारशे, चारशे रुपये, पाच दहा, चार पन्नास, चार पंच्याहत्तर, पाचशे रुपये, पाचशे रुपये केस करा. चार पाच सव्वा पाच, साडेपाचशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, पाच दहा, सहा पंचवीस, सहा पन्नास, सहा पंचावन्न, सहा पंच्याहत्तर, सातशे रुपये, सातशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, सातशे पंचवीस रुपये, सव्वा सातशे तीस रुपये, साडेसातशे रुपये, साडेसात पंचावन्न, पंच्याहत्तर, आठशे रुपये, आठशे रुपये एमबी कर. सहाशे रुपये, सव्वा सहाशे रुपये, साडेसहाशे रुपये, सातशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये एन टी एस डी करा. शंभर रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये डबल एच कर, तीनशे, चारशे रुपये, सव्वा चार, साडेचार, पाचशे रुपये, पाच दहा, पाच पंचवीस, पाच पन्नास, पाचशे पन्नास रुपये के एस डी कर, डबल डी एस कर. या पाचशे रुपये, सव्वा पाचशे रुपये, साडेपाचशे रुपये, पावणे सहाशे, सहाशे रुपये, पाच दहा, सहा पंचवीस, सहा पन्नास, सहा पंच्याहत्तर, सातशे रुपये, सातशे पाच दहा, सव्वा साडे पावणे आठ, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, सव्वा आठशे रुपये, सव्वा आठ, सव्वा आठशे रुपये एन टी एस डी करा. शंभर रुपये, सव्वाशे रुपये, दीडशे रुपये, दीड एच कर, दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे रुपये, तीनशे रुपये, सव्वा तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये के एस डी करा. आठशे रुपये, नऊ सव्वा नऊ, साडे नऊशे रुपये, पंचावन्न रुपये, नऊ पंच्याहत्तर, नऊ ऐंशी, एक हजार पाच हजार, पंचवीस, तीस, एक हजार तीस, एक हजार पन्नास, एक हजार पंच्याहत्तर, अकराशे रुपये, अकराशे रुपये पीबी करा. दीडशे रुपये पोलीगर, तीनशे, चारशे रुपये, चारशे रुपये केएसडी करा. या पाचशे रुपये, सहाशे रुपये, सव्वा सहाशे रुपये, सातशे रुपये, सव्वा सातशे रुपये, साडेसातशे, पावणे आठशे, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये एमबी कर. सही बनेगा साहेब. या तीन चार सव्वा चार पाच सव्वा पाच साडेपाचशे रुपये, पंचावन्न रुपये, पाच पंच्याहत्तर, ऐंशी, सहाशे रुपये, सहाशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, सव्वा सहाशे रुपये, तीस रुपये, सहा पन्नास, सहा पंचावन्न, साठ, पंच्याहत्तर, ऐंशी, सातशे रुपये, सातशे रुपये. चला सगळे बोले.
सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये एनटीएस करा. दोनशे रुपये, अडीचशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, सव्वा तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये केएस डी कर. दीडशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये व्हीएमबी करा. दोनशे रुपये, दोनशे रुपये, सव्वा दोनशे रुपये, सव्वा दोन व्हीएमबी कर. चारशे, पाचशे रुपये, सव्वा पाचशे रुपये, साडेपाच, सहा, सव्वा सहा, साडेसहा, पावणे सात, सातशे रुपये, सव्वा सातशे रुपये, साडेसातशे रुपये, पावणे आठशे, आठशे रुपये, आठशे रुपये गोल्टीकर दिनेश करा. या नऊशे रुपये, साडे नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकरा बारा, सव्वा बारा, साडेबारा, पावणे तेरा, तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, पावणे चौदा, चौदाशे पाच, दहा, सव्वा साडे चौदा, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये आर एस बी करा. चारशे, पाचशे रुपये, सव्वा पाचशे रुपये, साडेपाच, पावणे सहा, सहाशे रुपये एन टी एस कर. दहा बोले का?
हॅलो.
सहाशे रुपये, सातशे रुपये, साडेसातशे रुपये, आठशे रुपये, सव्वा आठशे रुपये, साडे आठशे रुपये, पंचावन्न रुपये, पंच्याहत्तर रुपये,
आठशे, साडेआठ.
नऊ.
नऊशे रुपये, दोन तीन ठिकाणी नऊशे रुपये, नऊशे भारी शेट माल भारी.
ए, मार एक हजार पाच दहा दहा बारा बारा नऊ आणि शरद पवार साहेबांच्या एक दहा दहा
एक हजार, एक हजार दहा रुपये, एक हजार दहा रुपये. <laughs> एक माल भारी शेट बघून घ्या, जिरा ती बघून घ्या. एक हजार दहा रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, अकराशे रुपये, दोन तीन ठिकाणी,
पन्नास.
पैसष्ट.
सव्वा अकरा, तीस, पैसष्ट, अकरा पैसष्ट, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बारा, बारा पाच, बाराशे पाच रुपये डबल करा.
पाच.
या बाराशे पाच रुपये, दहा रुपये, सव्वा बाराशे रुपये, साडे बारा, तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, चौदा, सव्वा चौदा, पंचवीस, सव्वा साडे पावणे सोळाशे रुपये, दोन तीन ठिकाणी, सोळा पंचवीस, सोळा पन्नास, सोळा पंच्याहत्तर, ऐंशी, सतरा, पाच, दहा, सव्वा सतरा, साडे सतरा, पावणे अठरा, अठरा, अठराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, सव्वा अठरा, माल सुपर बघून घ्या.
साडे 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 साडे
सव्वा अठराशे रुपये, साडे अठराशे रुपये, एकोणावीसशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, दोन हजार, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये बिकर. इथे गोल्टी सहाशे रुपये, सातशे रुपये, साडेसातशे, पावणे आठशे, आठशे रुपये, आठशे रुपये गोल्टी करा, आरएसडी करा.
आठ.
खात घ्या मग दोनशे, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये खातकर एनटीबी करा.
बोला भाऊ. हॅलो. हा, एक पाच झाले.
चारशे रुपये, पाचशे रुपये, सव्वा पाचशे रुपये, साडेपाचशे रुपये, पंचावन्न रुपये, पंच्याहत्तर रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, सव्वा सहाशे, साडेसहाशे रुपये, पंचावन्न रुपये, पंच्याहत्तर रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, पंचवीस रुपये, साडेसातशे रुपये, पंच्याहत्तर रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये गोल्टीकर आर एस डी करा.